लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा भव्य नागरी सत्कार. पूर्णा तालुक्याच्या सर्वांगीण विकास करणार, सत्काराला प्रत्युत्तर आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. परभणी जिल्ह्यातील सर्वात महत्त्वपूर्ण ठरलेली गंगाखेड विधानसभा संघातील कार्यसम्राट, कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल पूर्णा तालुक्याच्या वतीने भव्य असा नागरी सत्कार, भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली पूर्णा टी पॉईंट इथून मेन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. बसवेश्वर चौक येथे पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सत्कार समारंभाचा कार्यक्रम हा सुमन मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते हरिभाऊ कदम, सत्कारमूर्ती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, प्रमुख पाहुणे गणेशराव रोकडे, संदीप माटेगावकर, ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, सभापती बालाजी रुद्रावार, इक्बाल चाऊस, राजू पटेल, गीताराम देसाई हे होते. डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुभाषराव देसाई, व्यंकटराव मोरे, नारायण मोरे, छगन मोरे, चांदोजी बोबडे, प्रवीण अग्रवाल, बंटी उर्फ नितीन कदम, जुनेद कादरी, श्रीनिवास कदम, हरिभाऊ कदम, संतोष सातपुते, ॲडव्होकेट विशाल किरडे, अंकित कदम, अस्लम पठाण, रफिक पठाण, वाजिद कादरी, अमीन सय्यद, अली फिरोज पटेल, मुकुंद भोळे, प्रवीण अग्रवाल, गोविंद ठाकूर, प्रताप कदम, बालाजी कदम, कुंदन ठाकूर, मिलिंद कांबळे, विशाल कांबळे, अमोल खरे, पवन पंडित, अविनाश गायकवाड, प्रशांत कदम, मोहम्मद आरिफ शेख मसूद, नगरसेवक अनिल खरग खराटे, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, हबीब पठाण, सैनाजी माटे, ॲडव्होकेट घनश्याम डाखोरे, सरपंच उत्तम ढोणे, दाजीबा भोसले, महिला मंडळ वर्षा शिवचरण जाधव, संताबाई गवळी, कामिनी गायगोधने, संगीता पुरी आदींसह महिला कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
खूप चांगला सत्कार. मी आनंदी आहे या सत्कारापासून, खूप आनंदी आहे आणि निश्चितच सेकंड टर्ममध्ये मला, दुसऱ्या टर्ममध्ये मला त्या सर्व कार्यकर्त्यांनी, या पूर्ण तालुक्याने मला संधी दिलेली आहे. निश्चितच पूर्णा तालुक्याचे परत एकदा मी सांगतो, सेवा करीन, एक सेवक म्हणून सेवा करीन मी, एवढा शब्द देतो.
नाही, अनेकांच्या
ते मग समाचार घेतला ते निश्चित यावाच लागेल. ज्याचा जर समाचार घेतला, यापुढे समाचार घेणारच आहे.
ते एक महत्वाचं आहे की मुस्लिम समाजाच्या नेत्याबद्दलही बोललात.
हो, बोललो ना, ते दिसेल तुम्हाला कोण नेता आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.